Anil Parab.
चं कामकाज आपण नेहमी नियमाप्रमाणे चालवतो आणि ज्या वेळेला सभापती महोदय की टू एटी नाईन दिला जातो त्यावेळेला त्या टू एटी नाईनचा अर्थ असा असतो की तातडीचा विषय आणि सगळे विषय बाजूला ठेवून त्याच्यावरती चर्चा व्हावी. परंतु ज्या वेळेला प्रश्न उत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस अगोदर टाकतात आणि सगळी यंत्रणा कामाला लागते म्हणून सभापतीच्या नियमा सभापतींनी नियमात बदल केला आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर टू एटी नाईन घ्यायचं ठरलं. पण आता ही नवीनच प्रथा चालू झाली आहे की प्रश्नोत्तर, त्याच्यानंतर लेईंग, त्याच्यानंतर टू एटी नाईन. आता टू एटी नाईन आम्ही जो मांडला आहे त्याच्यावर कमी कमी आमचं काय म्हणणं आहे ते तर ऐका.
बोला.
महाराष्ट्रात मराठी भाषेला अविभाज्य भाषेचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा हा दिला त्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो. परंतु
केंद्र सरकारचं पण.
हा मोदींचं करतो, मुख्यमंत्र्यांचं करतो, अजून कोणाची नावं असतील त्यांची सांगा, नाही नाही सगळ्यांची करतो. परंतु जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणं ही आमची संस्कृती आहे. आणि ज्या वेळेला मराठी भाषेचा हा दर्जा, साधारण अपेक्षा अशी आहे की ज्या मराठी भाषेचं सांस्कृतिक महत्व ह्या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं प्रचंड आहे, या मराठी भाषेला दुय्यम दर्जाची वागणूक ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं काल दिली गेली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी काल विद्याविहार येथील सभेत असं सांगितलं की मुंबईत राहणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं काय कंपल्सरी नाहीये. शेम काय चाललंय काय? मुंबईत राहणाऱ्याला मराठी भाषा आलीच पाहिजे अशी काही सक्ती नाहीये. आता बोला. आणि असं म्हटलं की विद्याविहार घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे. हे काय या म्हणजे तुम्ही भाषिक जागा मुंबईचे तुकडे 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 करून काही गुजराती, काही मराठी, काही उत्तर भारतीय, काही ख्रिश्चन, हे हे जे काय मुंबईचे तुकडे पाडण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो छुपा अजेंडा आहे की मुंबई तोडायची, मुंबई काढून टाकायची आणि मुंबई गुजरातमध्ये घेऊन जायची.
तुके खाली बसा.
उद्योगधंदे तर नेले गुजरातमध्ये, बाकीच्या सगळ्या गोष्टी नेल्या गुजरातमध्ये. आता मुंबईतल्या तुकड्यांना गुजराती भाषा घाटकोपरची, म्हणजे घाटकोपरमध्ये कोण मराठी राहत नाहीत, घाटकोपरमध्ये कोण इतर भाषिक राहत नाही, हे कुठलं स्तो स्तोम माजवलं जात आहे या मुंबईमध्ये आणि त्याचा साधा कोण निषेध देखील करत नाहीये.
थोडक्यात थोडक्यात
आणि म्हणून ताबडतोब राष्ट्रीय स्वयंसेवकाच्या भैयाजी जोशींनी मुंबईची माफी मागायलाच पाहिजे. मराठी भाषेचा अन्याय जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा अन्याय आम्ही सहन करणार नाही, तसाच मराठी भाषेचा देखील अन्याय आम्ही सहज करणार नाही.
आपला
मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी समजलंच पाहिजे, त्याने मराठी किमान बोलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु ज्या पद्धतीचं लेबल, ज्या पद्धतीचं केवळ मराठी माणसाला बाजूला ठेवून गुजराती मतं घेण्याचा जो काय प्रयत्न चाललेला आहे, याच्यासाठी जे गुजरातीकरण केलं जात आहे याचा आम्ही तीव्र भाषेत निषेध करतो आणि सरकारने त्याच्यावरती ताबडतोब माफी मागावी आणि मराठी भाषेचा दर्जा, हा जो अभिजात भाषेचा दर्जा दिलाय त्याला कुठेही स्थान लागणार नाही.
सन्मान्य सदस्य Anil Parab आणि इतर सर्वांनी दिलेले दोनशे एकोणनव्वद.